अग्नी, वायू आणि आकाश ह्या सगळ्यांचं आपणाला संवर्धन करायचं आहे आणि ह्यासाठी अभियान आहे दोन हजार चोवीस पंचवीसचं. आणि ह्याच्या अंतर्गत तुमच्यासाठी एक उपक्रम आहे, तो म्हणजे सीड बॉल्स. सीड बॉल्स म्हणजे काय? छोटे छोटे गोळे करायचे मातीचे, त्याच्यामध्ये बी. झाडं लावायला आवडतं का तुम्हाला? तर एक मातीचा छोटासा गोळा करायचा, त्यात बी घालायचा. असे तुम्हाला जितके जास्तीत जास्त सीड बॉल्स करता येतील तेवढे करायचे तयार. सीड बॉल्स कसे करायचे? पहिल्यांदा काय घ्यायचं?
माती.
मातीचा गोळा बनवायचा, त्याच्यामध्ये काय घालायचा? बी. आणि तो सीड बॉल तुम्हाला पाहिजे तिथं तुम्ही तुमच्या रानामध्ये टाकून द्यायचा. तो बॉल म्हणजे छोटस एवढं चेंडू सारखं तयार होईल, ते टाकून द्यायचं. आणि ते टाकल्यानंतर काय होणार आहे रे? समजा त्याला पाणी मिळाल्यानंतर काय होणार आहे? त्यातनं काय उगून येणार आहे? झाड. आणि ते झाड मग उगून आल्यानंतर समजा तुम्ही टाकलेलं असेल, एखादं मोकळं मैदान असेल, तिथं जर उगून आलं तर त्याचं काय होणार आहे भविष्यात? काय होईल?
सावली.
हा, सावली होईल. आणि ती समजा कुठं मोकळ्या पटांगणात किंवा शेतामध्ये टाकलं तर ते उगवल्यानंतर त्याचा तुम्हाला सावलीसाठी फायदा होणार आहे, बरोबर का?
हो.
तर आता सीड बॉल्स बघा, जास्तीत जास्त तुमच्यामध्ये कोण सीड बॉल्स तयार करतंय? काय अवघड आहे काय तयार करायला?
नाही.
कोण कोण तयार करणार असे सीड बॉल? ठीक आहे. आणि नुसतं टाकल्यानंतर, हात खाली टाकल्यानंतर आपलं काय काम असणार आहे?
पाणी.
हा, महत्वाचं आहे, त्याला काय केलं पाहिजे? पाणी.
पाणी.
पाणी घालणे आणि काय करणे? हम्म त्याची काळजी घेणे.
जल कुठं पिता?
नुसतं एकदाच पाणी घातलं आणि टाकलाच नाही, त्याची काळजी सुद्धा आपल्याला घ्यावी लागणार आहे. तर इथं बघा, जर तुम्हाला हा सीड बॉल.